स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आपल्या सर्वांच्या आवडते चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आज शॉर्टमध्ये आपण अतिशय महत्त्वाच्या ठिकाणी मोठे अपडेट बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, वन विभाग भरतीबाबत सर्वात महत्त्वाची मोठ्या ठिकाणी अपडेट आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही अपडेट स्वतः पेपरमध्ये मित्रांनो छापून आलेले आहे आणि ही अपडेट मित्रांनो छापण्याचं कारण आहे की सर्व विद्यार्थ्यांना मित्रांनो जाहीर आवाहन करण्यात आलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, लोकमत पेपरमध्ये आलेली ही महत्त्वाची बातमी आहे. जाहीर आवाहन तुम्हाला ठिकाणी पाहायला मिळते. म्हणजेच मित्रांनो, असे काही विद्यार्थी आहे की ज्यांना मित्रांनो वन विभाग भरतीमध्ये कोणते अपडेट चालू आहे ही त्यांना माहिती नाही, म्हणून मित्रांनो पेपरमध्ये ही जाहीर आव्हान या ठिकाणी छापून आलेलं आहे, जेणेकरून मित्रांनो सर्व विद्यार्थ्यांना यामार्फत तरी कळणार आहे की नेमकं वन विभाग भरतीच्या ठिकाणी प्रोसेस कुठपर्यंत आलेली आहे. आणि असे काही विद्यार्थी की ज्यांचं मित्रांनो नाव असूनसुद्धा ते ह्या भरतीमध्ये सहभागी होऊ शकत नाही आहेत. काही असे विद्यार्थी आहे की ज्यांना मित्रांनो माहितीच नाही आहे, म्हणून मित्रांनो हे जाहीर आवाहन करण्यात आलेलं आहे. आता काय तर संपूर्ण माहिती बघायची. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करून द्या, कारण तुम्हाला तर वेळ मिळणार नाही. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब खाली लाल बटनावरती क्लिक करायचे, फ्रीमध्ये चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या व्हॉट्सअप चॅनलला जॉईन झाला नसाल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला व्हॉट्सअप चॅनलची लिंक दिली आहे, त्या लिंकला क्लिक करा. सर्व विद्यार्थ्यांनी फ्रीमध्ये व्हॉट्सअप चॅनलला जॉईन व्हा. त्या ठिकाणी तुम्हाला सर्व स्टडी मटेरियल, संपूर्ण PDF material, सर्व अपडेट फ्रीमध्ये मिळत असते. आतापर्यंत भरपूर विद्यार्थी जॉईन झाले आहेत. तुम्हाला जॉईन व्हायचे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, त्या लिंकला क्लिक करून तुम्ही जॉईन होऊ शकता. तर बघा, जाहीर आव्हान वन विभागाची भरती परीक्षा. बघा, वन विभागातील लघुलेखक उच्च श्रेणी, लघुलेखक निम्न श्रेणी, कनिष्ठ अभियंता, वरिष्ठ सांख्यिकी सहाय्यक व कनिष्ठ सांख्यिकी सहाय्यक या 5 राज्यस्तरीय संवर्गाची व लेखापाल, सर्वेक्षक व वनरक्षक या प्रादेशिक स्तरीय संवर्गाकरिता एकूण 2417 पदांची जाहिरात दिनांक 8/6/2023 रोजी जाहिरात या ठिकाणी देण्यात आलेली होती. वन विभागाची भरती परीक्षा ही TCS ION या कंपनीमार्फत राबवण्यात येत असून त्यांच्याकडून मित्रांनो उमेदवारांची ऑनलाईन लेखी परीक्षा ही राज्याच्या विविध 129 केंद्रावर मित्रांनो दिनांक 31 जुलै 2023 ते दिनांक 11 ऑगस्ट 2023 या दरम्यान घेण्यात आलेली आहे. तुम्ही एक्झाम दिले, तुम्हाला माहिती आहे, पण पुन्हा एकदा मित्रांनो तुम्हाला सांगण्यासाठी मित्रांनो यामध्ये जाहीर आव्हानामध्ये नमूद केलेलं आहे की एक्झाम झालेली आहे आणि जाहिरात कधी आली ती त्याचा दिनांकही दिला आहे, किती जागांसाठी होती त्याची तारीख, किती पदांची संख्याही दिली आहे आणि कोणती कंपनी घेते, TCS company घेते याची माहिती दिली आहे. कारण असे भरपूर विद्यार्थी जे फॉर्म भरून घेतात पण त्यांना पुढची प्रोसेसही माहिती नसते, म्हणून मित्रांनो संपूर्ण सांगून दिलं आहे की जाहिरात या ठिकाणी कधी आली होती, जागा किती होत्या, एक्झाम कधी झालेली आहे. आता ज्या ज्या विद्यार्थ्यांनी एक्झाम दिली त्यांच्यासाठी मित्रांनो ही महत्त्वाचं जाहीर आव्हान आहे. पुढे बघा, वनरक्षक वगळता काय मित्रांनो, वनरक्षक वगळता इतर पदांच्या परीक्षेचा निकाल दिनांक 22/11/2023 रोजी वन विभागाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. म्हणजेच मित्रांनो काय तर वनरक्षकचा निकाल अजून लागलेला नाही आहे, निकाल या ठिकाणी लवकरात लवकर जाहीर करण्याचा प्रयत्न सुरू आहे असं मित्रांनो त्यांच्याकडून माहिती मिळाली आहे. म्हणून मित्रांनो काही दिवसांमध्ये तुम्हाला निकालही पाहायला मिळणार आहे, तुम्ही काळजी करू नका. पुढे बघा काय सांगितलेलं आहे.
लघुलेखक उच्च श्रेणी, लघुलेखक निम्नश्रेणी, कनिष्ठ अभियंता, वरिष्ठ सहाय्यक, सांख्यिकी सहाय्यक, कनिष्ठ सांख्यिकी सहाय्यक, लेखापाल व सर्वेक्षक संवर्गाची कागदपत्र तपासणीकरिता उमेदवारांची यादी मित्रांनो वन विभागाच्या ही जो वेबसाईट दिली आहे या संकेतस्थळावर मित्रांनो प्रसिद्ध करण्यात आलेली असून दिनांक 28/12/2023 दिनांक 6/1/2024 या दरम्यान मित्रांनो कागदपत्र तपासणीचा कार्यक्रम वनवृत्त स्तरावर सुरू करण्यात आलेली आहे. तरी उमेदवारांना याबाबत नोंद घ्यावी. म्हणजेच मित्रांनो काय सांगायचं तो काय, तर मित्रांनो डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सुरू झालेले आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना अजून माहिती नाही की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सुरू झाले आहे की नाही, तर मित्रांनो त्यांच्यासाठी हे जाहीर आव्हान आहे की दिनांक 28 पासून ते दिनांक मित्रांनो कधी 6/1 म्हणजे 6 जानेवारी 2024 पर्यंत मित्रांनो कागदपत्र तपासणी होणार आहे. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांचं मित्रांनो डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे किंवा ज्या ज्या विद्यार्थ्यांनी एक्झाम पास केली आहे त्यांना या डॉक्युमेंटला जायचं आहे, त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी मित्रांनो हे जाहीर आव्हान आहे की तयारी करून ठेवा. तुमचे जाहीर आव्हान या ठिकाणी दिलेलं आहे, तयारी करून ठेवा. तुमच्या जे तारखेला तुम्हाला बोलावलं असेल डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला त्या दिवशी तुम्हाला जायचं आहे. म्हणून मित्रांनो अजूनही असे काही विद्यार्थी की ज्यांनी ईमेल चेक केलं नसेल किंवा त्यांना ठिकाणी मेसेज आला नसेल, असे काही विद्यार्थी की ज्यांचा ठिकाणी पासवर्ड हरवला असेल पण त्यांनी एक्झाम क्रॅक केली आहे, म्हणून मित्रांनो पेपरमध्ये हे जाहीर आव्हान दिलं आहे. मग तुम्ही या ठिकाणी तपास करू शकता आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाऊ शकता. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची दिनांक दिले आहे 28 ते मित्रांनो 6/1/2024 म्हणजेच मित्रांनो 6 जानेवारीपर्यंत तुम्ही या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करू शकता. ठीक आहे, आता राहिला मुद्दा वनरक्षक रिझल्टचा, तर वनरक्षकचा जो निकाल आहे तो निकाल मित्रांनो काही दिवसांमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. कारण आता हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्याच्यानंतर लगेच मित्रांनो वनरक्षकाचा निकाल जाहीर होणार आहे आणि विद्यार्थ्यांनो पुढची प्रोसेसला सुरुवात होणार आहे. अपेक्षा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन तोपर्यंत धन्यवाद.